हाय हॅलो नमस्कार सर्व गोरताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण Akkalkot ला आलेलो आहोत. तर म्हटलं श्री स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायचं आहे. तर आम्ही रात्री इथं मुक्कामाला होतो. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्या शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आपण आता दर्शनासाठी श्री स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये जाणार आहोत. तर मग चला मग आपण आता आमच्यासोबत तुम्ही दर्शन घ्या. तर आता एवढ्यात आता रूम जमा केलेली आहे आणि चला आता आपण मंदिरात चाललेलो आहोत. तर आम्ही पहिल्याच वेळेस बाहेर मुक्कामाला राहिलो होतो आणि आता एवढं
प्रथम प्र- आजपर्यंत कधीच नाही, म्हणजे आपण स्टॉप घेतच नव्हतो.
स्टॉप कुठेच घेत नव्हतो आणि रात्री म्हणजे दमलेलो होते सगळेजण, त्यामुळं काय लवकर झोपा लागल्या आणि सकाळी बी लवकर उठलो असं ना.
त्यांची इथं जर लावली तर निशुल्क पार्किंग आहे, बाकी जागी असं नाही आहे.
तर चला मग आपण
आणि महाप्रसाद पण निशुल्क आहे.
Shri Swami Samarth. चला आता आपण मंदिरात जाऊया. इथं मंदिर आहे का?
हा. मंदिर पुढे आहे ना इथनं, मग इथे पार्किंग आहे ना समोर.
आपण मग गेलो तिथं आहे का? रात्री गेलो तिथं. तर सर्व
दर्शन दर्शन रांग इकडं सांगतोय.
दर्शन रांग इथं Akkalkot.
निशुल्क पार्किंग आहे, काय प्रॉब्लेम नाही. देऊ पार्किंग त्याला.
मला असं वाटतं आपण प्रसादासाठी रात्री गेलतोत ना, तिकडेच आतमध्ये वाटते, इथंच उतरावं लागेल का?
हा, आता काय करा तुम्ही, उ- मी येतो, तुम्ही उतरा बरं का, मी अं, गाडी येतो लावून दोन मिनिटात, उतरा बरं.
तर सर्व भक्त मंडळी हा. तर साहेब आता गाडी पार्किंगला लावण्यासाठी गेलेले आहेत. तर आपण आता येथे थांबलेलो आहोत त्यांना येऊपर्यंत. तर तुम्ही पाहू शकता किती भक्त मंडळी इथे दर्शनासाठी आलेले आहेत. तर आतमध्ये तर खूपच गर्दी असेल, परंतु आपण आता जिथं पार्किंग लावतो तिथं इतकी गर्दी आहे. आणि इकडं पाठीमागं पाहू शकतात नाश्त्यासाठी लोकांचं नाश्त्यासाठी तर किती भरपूर सारे स्टॉल लागलेले आहेत. दर्शन झाल्याच्या नंतर आपणही इथे जाणार आहोत. तर चला, तर साहेब जेव्हा येतील तेव्हा आपण आता दर्शनाला जाऊया.
तर तुम्ही पाहू शकता ह्या ताईला, ताईंनी मला युट्यूबवर पाहिलं, त्यामुळे त्यांनी मला विचारलं, तर खूप छान वाटलं. माझे व्हिडिओ पाहत जा. <laughs> माझं चॅनलचं नाव Rukhmini Pakhare आहे आणि ताई भेटल्या, चांगलं वाटलं. आणि जर एखादं जर भेटल्यास नंतर आणि विचारल्यास तर अजूनच चांगलं वाटलं. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. तर दर्शनासाठी जाण्यासाठी इकडं रोड आहे, तर बरंच दूर दिसतंय आणि पायी जावं लागतं. गाडी पार्किंगला लावल्यामुळं आपल्याला मग पायी जावं लागणार आहे. आणि चला आता इतक्या गाड्या येतात ना रस्त्याने, त्यामुळं मग दमाने चालावं लागतं. अक्काला मग चालता येत नाही त्यामुळं. तर ओमन साहेब चाललेले आहेत पुढं. तर आजही ढगाळ वातावरण आहे, पाऊस येतो की काय माहीत नाही, म्हणजे अजून काय ऊन बिन काय पडलेलं नाही. हा, तर आपल्याला इथून आतमध्ये जायचं आहे. धूप आहे काय?
आपण काय करू, हे दर्शन झालं का नाश्ता केल्यानंतर समाधीला जाऊन येऊ.
हा हा बर,
गावात आहे. आपल्याकडे गाडी आहे ना, ठीक आहे, ठीक आहे. पाहिला होता. पण घालतात का तिथे का नुसतंच परत? ठीक आहे का? असं ते पैसे
असं नाही का? तर येथे आपण वस्त्र घेतलेलं आहे श्री स्वामी समर्थांचं.
काका तिकडे कुठे? इकडे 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 चल.
नाही,
हा, हम्म, चला चल चल.
तर आपण आता येथे टीका लावलेला आहे आणि वेणी पण घेतलेली आहे. तर चला आता आतमध्ये जाऊया आपण. तर आता खूप गर्दी असणार आहे आतमध्ये. चला Shri Swami Samarth.
तुला माहिती आहे ना? अरे ओम कुठे आहे?
चला गृहप्रवेश. गर्दी असल्यामुळं गेट बंद केलेला आहे.
उजव्या उजव्या साईडने जावा, उजव्या एक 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 बाजून जावा सगळे. आता पुढचं बंद बंद आहे गेट आता. सावकाश दोन दोन लाईन करून चला, सावकाश, घाई करू नका. पुढे जागा आपले, खाली उतरा. एक एक दोन दोन लाईन करून उतरा खाली पायरीवर ना.
तर इथं मेन मंदिर आहे श्री स्वामी समर्थांचं आणि इथं खूप मोठं वटवृक्ष आहे. तर जादा गर्दी असल्यामुळं आपल्याला आतमध्ये शूट का जास्त करता आलेलं नाही आणि दर्शन घेतलं आपण आणि आता आपण बाहेर आलेलो आहोत. तर तुम्ही पाठीमागं पाहू शकता, रुद्राक्षांनी श्री स्वामी समर्थाचा पाव इथं फोटो काढलेला आहे आणि आता इथं फोटो काढायचं चालू आहे. तर चला आपण बी जाऊया. तर पूर्ण हा रुद्राक्षांनी फोटो हे केलेला आहे. तर आपण आता दर्शन घेऊन आता बाहेर आलेलो आहोत. तर आपल्याला काही सामान घ्यायचं आहे पूजेचं. तर चला आपण आता सामान काय काय घेणार आहोत ते पाहूया आपण. चला आपण आता इथं पूजेसाठी लागणारं सर्व सामान भेटतं इथं. तर आपल्याला पुस्तक घ्यायचं आहे. कोणतं घ्यायचं? हे पुस्तक आपण घेतले ना त्या दिवशी आणलेलं.
छोटं आलंय, छोटं आलं, हे नाही ना आलं.
हा मोठं होतं, त्याच्यामध्ये काय होतं ते म्हणते मी.
आणि नाही ना आपल्याकडं.
नाही का? नाही, ऑनलाईन आणलं होतं ते म्हणते मी.
अरे आपण ऑनलाईन सत्यनारायणचं पुस्तक मागवलं होतं, त्यात आलं ते छोटं.
दत्तात्रय महाराजांचा ग्रंथ, त्यानंतर श्री स्वामी समर्थांचा ग्रंथ हा संस्कृतमधून आहे आणि त्याचे स्पष्टीकरण मराठीमध्ये पण दिलेलं आहे. तर त्यासाठी साहेबांचं पानं उचकून पाहायचं चालू आहे कसं आहे ते. तर त्यांचे ते नेहमी वाचतात पुस्तकं, त्यामुळं म्हटले की आपण आता एखादं पुस्तक तरी घेऊया. त्यानंतर येथे मी श्री स्वामी समर्थांचं चरित्र सारा अमृत येथे मी पुस्तक घेतलेलं आहे. तर हे आता मी वाचणार आहे घरी गेल्याच्या नंतर आणि त्यानंतर मग आपण व्हिडिओमध्येही तुम्हाला मी पूजा कशी करते काय हे सर्व दाखवणार आहे.
तर इकडं आपण आता भरपूर सारे स्टॉल लागलेले आहेत. तर चला आपल्याला पाहिजे ते घेऊया. तर श्री स्वामी समर्थांचे आपल्याला फोटो घ्यायचा आहे. तर इथं साहेबांचं पाहायचं चालू आहे, जो पाहिजे तो घेणार आहोत. दोन त्याला
इकडे कोण नाही का? हे किती झालं भैया? एक सांग, उगा तू इथली की रेट नको सांगू.
तू
रबिश क्यूब दोन दोन.
दोन दोन घेतले होय.
हा, ते छोट आहे आणि ते बड आहे.
तुला तुला खेळता येतं का मग?
हा.
येतं? लय दिवसापासून चालू होतं घ्यायचंय म्हणून, आहे ना?
दोन दोन्ही.
ताईन तू खेळताना दोघ जण?
दोघं जण खेळू शकते.
हा. तर इथे आपल्या कल्याणी ताई भेटलेल्या आहेत. Shri Swami Samarth.
अंडे बी दादा नाही आणले तुम्ही, पप्पांना आणलं इकडं. काय बोलते तू?
हा, लय छान बोलते.
हा,
आम्ही नेहमी पाहतो. आम्ही बीडचे.
आम्ही बीडचे, राहायला बँगलोरला आहे. यायचा प्रयत्न करू तुमच्याकडे नक्की. हा, हो, दर्शन घेतलं.
हो,
तुम्ही म्हणले तर पवार ताई आहेत, म्हणलं कोण त्याला पाहिलं, मला वाटलं डीपी दादा सुद्धा असेल.
आम्ही नेहमी पाहतो ना तुमचे ब्लॉग, त्यामुळं मग.
हे नाही बोलते भारी
लवकर सांग. तर इथं मिठाई पाहायची आहे प्रसादामध्ये आणि फोटोही पाहायचा आहे. तो काय त्यांना पाहिजे ते काय भेटा नाही. तर चला आपण आता दुसऱ्या दुकानामध्ये पाहूया. तर आपल्याला अतिशय सुप्रसिद्ध असे युट्यूबर भेटलेले होते, कल्याणी पवार किंवा डी पी दादा यांचं म्हणजे व्हिडिओ आम्ही नेहमी पाहतो आणि नेमानेम स्वामी समर्थाने आम्हाला त्यांची भेट घडून दिली. तर चला आपल्याला काय घ्यायचं बेटा? तर आपण आता या शॉपमध्ये आलेलो आहोत. मुलींना हारण ते घ्यायचे आहेत.
ए, तू सांग ना, मला नाही कळत.
कोणतं घ्यायचं तुला? कळत नाही आता, मी माझ्या पसंत तुझ्या पसंतीने घेणार. तर आपण हे मंगळसूत्र घेतलेलं आहे. तर तुम्ही बाहेरचा परिसर पाहू शकतात आणि इकडल्या साईडला पार्किंग आहे. तर चला आपण आता पार्किंग जिथं लावलेले आहे तिथं आपण आता गाडीकडे जाऊया. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, इथं भोजनालय आहे आणि रात्री आम्ही भोज म्हणजे जेवणासाठी इथं आलेलो होतो. फ्रीमध्ये भोजनालय आहे इथे. आणि आता सकाळचे नऊ वाजलेले आहे, त्यामुळं मग आपल्याला पुढं जायला उशीर होईल, त्यामुळं मग आपण काय थांबणार नाही. तर तर आपलं दर्शन झालेलं आहे. तर श्री स्वामी समर्थांचं आपल्याला आपलं दर्शन झालेलं आहे. तर आपल्याला तुळजापूरच्या देवीला जायचं आहे, तर अंबाबाईला. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडल्यास लाईक करा.
तर शिवाजी महाराजांचे पहा इथं मस्त असा पुतळा आहे आणि छोटंसं इथं गार्डन पण आहे.
एक फोटो काढायचा इकडं.
तुझं काढायचा फोटो काढायचा?
ओमला बोलव ना.
मग ते ओमला बोलायचं म्हणलं, ते बाबा तिकडे गेले तर. तर इकडे गाडी पार्किंगला लावलेली होती. तर चला आपण आता पार्किंगची गाडी ते काढते तोपर्यंत फोटो काढून घेऊया. ओम आजीला शिकव ना कसं खेळायचं ते.
फोडायचं.
मला काय नाही.
तुला काय माहिती, तू फोडलंस ना मग.
आपल्याला जायचं मेन मंदिरातच जायचंय आता.
बाबा टाकून खेळायचंय.
तर आपण आता श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन आता आम्ही तुळजापूरच्या आईला
आई, हे बघ,
One hour twenty minute.
चाललेलो आहोत.
ते छोटा रुबिक्स क्यूब आहे
हा
रूट रूट लाव.
आणि ते बडा रुबिक्स क्यूब आहे.
दोन दोन आहे, तू आता दोन्ही खेळणार आहे का ताईला एक देणार आहे?
हा हा हा.
आहे ना.
आणि तुम्हाला दोघाला कोणाला लवकर बनिता येतं बघा.
कोणालाच नाही येत.
कोणालाच नाही येत, खेळता खेळताच तुटून जातं आहे ना, पण बनिता येत नाही.
नाही ना, आम्ही स्लो स्लो खेळतो ना, त्या- त्याच्यासाठी नीट होत.
हा असं होय. पाऊस येतो का काय बाई, आभाळ बी आज.
सरळ चलायचं.
तर आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि मुलांना भुका लागल्यात. सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं कारण की आपल्याला श्री स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायचं होतं त्यामुळं. तर आता चला मुलांना नाश्ता देऊया. भूक लागली बेटा?
हा.
आई आई बाहेरचा रुबिक्स क्यूब आणला.
भूक लागली. हा येते का बनिता येते ओम?
काय
ते तुला बनिता येते
सॉल्ट
नाही येत, ते तर अलग करतोय.
नाही येत? अलग करतोय. काय बनिलंय?
अलग बनवलंय.
अलग काय बनिलं बाबा? अजून तुला नाही बनिता आलं?
नाही, सॉल्ट नाही आहे, शॉर्ट
सॉल्व नाही करता आलंय.
सॉल्व नाही करता येत आपल्याला, नुसतं खराब करतो.
ए
अं,
हाय. डोसा पार्टी. ओम,
ए चम्मच घ्या ना, चम्मच नको,
तर ओमला डोसा आवडत नाही आहे ना ओम?
ते पण घ्या.
आणि वैष्णवीला आवडतो का? आणि इकडे आपण आता पुरी भाजी घेतलेली आहे.
तुम्ही पाणी टाकायची ग्लास येते ना.
तर येथे आता आकाचा नाश्ता चालू आहे आणि इकडं वैष्णवीचा डोसा कसा घे ग? आई बनवते तसा आहे का? नाही ओम?
चांगला आता याच्यापेक्षा काय तुम्हाला चांगला देतो.
ओम आई बनवते तसा डोसा आहे नाही?
आई छान बनवते होय.
नाही, चटणी चटणी चांगली आहे आईपेक्षा.
पण
आईपेक्षा आईला चटणी जमत नाही आहे ना?
हम्म.
बाई चांगली काका,
सगळं
आकाने ऐकलंच नाही.
पलीकडे का मटकीची भाजी पलीकडे.
मटकीची भाजी.
नको राहते.
चला आपण आता सकाळचा नाश्ता करून घेऊया. डोसा मोठा आहे.
हा.
डोसा म्हणलं लय लाल होऊन नाही दिला, मोठा आहे म्हणलं.
कोण काय मग दुसरं खा. खाऊन बघ, खाऊन बघ, तेवढं टेस्ट.
ओम आता काय करतो? झालं नाही जेवायचं? झालं. तर आता एवढ्यात आपला नाश्ता झालेला आहे आणि साहेबांना त्यांना चहा घ्यायचा आहे, त्यामुळं मग थांबलेला आहोत आम्ही.